येवला शहरातील मध्यवर्ती व्यापारी संकुल 17 वर्षापूर्वी जमीनदोस्त झाल्यानं अनेक व्यावसायिकांचे संसार उद्ध्वस्त झालेत. अनेक जण बेरोजगारही झाल्यानं या ठिकाणी नव्यानं उभारलेल्या व्यापारी संकुलात अगोदर विस्थापितांना नैसर्गिक न्यायानं संधी द्यावी, मग लिलाव प्रक्रिया राबवावी या मागणीसाठी शुक्रवारी येथे रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा गाळेधारकांनी दिला. आज गाळेधारकांनी या मागणीचं निवेदन देऊन न्याय मिळावा अशी मागणी केली आहे. येथील सीसी नंबर 3807, 3907, 3908 ह्या जागेत गेल्या 35 ते 40 वर्षांपासून नगरपालिकेनं दिलेल्या जागेवर जागा डिपॉझिट व भाडे देऊन व्यवसाय केला. मात्र न्यायालयाच्या आदेशानुसार 200 बांधकामे जमीनदोस्त झाली होती. सदर जागेवर होणाऱ्या नवीन शॉपिंग सेंटरमध्ये ज्या व्यावसायिकांची व्यवसायाची जागा जाईल त्यास प्राधान्यानं बांधकाम खर्च देऊन देण्याचे मनपा नगरपालिकेने ठरवले होते व त्याबाबत तसा ठराव देखील नगरपालिकाच्या सर्वसाधारण सभेत बहुमतानं पारित झालेला आहे. त्या अनुषंगानं सदर जागेत उभे झालेल्या शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये प्राधान्यानं विस्थापित झालेल्या व्यावसायिकांसाठी गाळा मिळावा अशी मागणी पत्राद्वारे केली आहे. सदर बांधकामात 14 वर्ष लागल्यानं बऱ्याच विस्थापित व्यावसायिकांची उपासमार झालेली आहे. सदर जागेवर नगरपालिका लिलाव करण्याच्या प्रयत्नात आहे. सदर व्यापारी संकुलात विस्थापितांना योग्य न्याय न मिळाल्यास सर्व व्यापारी येत्या शुक्रवारी 25 जुलै रोजी येवला विंचूर चौफुली येथे रास्ता रोको आंदोलन करणार असून सदर आंदोलनास आपण सर्वस्वी जबाबदार राहाल असा इशारा दिला आहे.
गाळेधारकांना न्याय, विस्थापित गाळेधारकांना न्याय, विस्थापित गाळेधारकांना न्याय.
आम्ही गाळेधारक सगळे 3807, 3907, 3908 सगळे गाळेधारक आत्ता आम्ही मुख्याधिकाऱ्यांकडे निवेदन द्यायला आलो होतो. आत्ता त्यांनी आमचं निवेदन घेतलं आणि तुम्हाला प्राधान्य देऊ असं फक्त तोंडी आश्वासन दिलं. आत्ता आम्ही 18 वर्षापासून आम्ही ह्या गोष्टीसाठी भांडतो आहोत, पण आता शासन दरबारी शासनाकडे प्रलंबित आहे असं आम्हाला ते वारंवार सांगण्यात आहे. आता शासन म्हणजे कोण हे अजून आम्हाला कळलेलं नाही आहे. शासन म्हणजे कलेक्टर आहेत का चीफ ऑफिसर आहेत का नगरविकास मंत्री आहे? शासन म्हणजे कोण याचा उलगडा व्हावा आणि आम्हाला लवकरात लवकर गाळे मिळावे.
आज येवला नगरपालिका मुख्याधिकारी यांना येवल्यातील गेल्या 18 वर्षापूर्वी जी गाळी पाडण्यात आली त्या विस्थापितांना गाळे मिळावे, त्यांना नाही मिळाल्यास आम्ही 25 तारखेला रस्ता रोको आंदोलन करणार आहे. हे निवेदन आज आम्ही मुख्याधिकारी यांना दिलेलं आहे. त्याचप्रमाणे त्यांनी ई टेंडरिंग करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय अतिशय जाचक आहे. प्रथमतः त्यांनी जे विस्थापित गाळेधारक आहेत त्यांना गाळे दिले पाहिजे.
आणि आरक्षणामध्ये त्यांना सामील केलं पाहिजे आणि मग उर्वरित गाळ्यांचा त्यांनी लिलाव करायचा केला पाहिजे. इवन तशा प्रकारचे ई टेंडरिंग त्यांनी करू नये, कारण ई टेंडरिंग झाल्यास महाराष्ट्रातील अनेक लोक त्याच्यामध्ये शहरातील लोक सहभागी घेतील, परंतु स्थानिक लोकांना मात्र त्यामुळे ते गाळे मिळणार नाही, इतरांना ते गाळे मिळतील आणि स्थानिक लोक यापासून वंचित राहतील. ही बाबही नगरपालिकेने लक्षात घेतली पाहिजे आणि ही टेंडरिंग त्यांनी कॅन्सल केलं पाहिजे, अशी एक आमची मागणी आहे.
विस्थापित गाळेधारक हे 18 वर्षापासून यांना गाळे दिले गेलेले नाही. यांच्या मागणीसाठी आम्ही आत्ता मुख्याधिकारी यांना निवेदन दिलेले आहे. यांची मागणी जर मान्य न झाल्यास आम्ही 25 तारीख शुक्रवार रोजी शिवसेनेच्या वतीने व सगळं विस्थापित गाळेधारक हे पूर्ण कुटुंबासह रस्त्यावर उतरणार आहे. तरी प्रशासनाने याची नोंद घ्यावी.